सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रात्री पावणे अकरा वाजेच्या सुमारास शहर पोलीस ठाण्यात एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार झाल्याप्रकरणी संशयिताविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या गुन्ह्यातील संशयितास गुन्हा दाखल करून पोलिसांनी तत्परतेने रात्रीच अटक केली आहे. सुरेश यशराम पावरा, वय पंचवीस, राहणार भारत सर्व्हिस सेंटर जवळ शिरपूर फाटा शिरपूर असे संशयिताचे नाव आहे. त्यास धुळे येथे जिल्हा सत्र न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने सोमवारपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. या प्रकरणी अल्पवयीन पीडित मुलीच्या वडिलांनी शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. दाखल तक्रारीनुसार शिरपूर फाट्यावर मजुरी करून पत्नी, दोन मुली व दोन मुलांसह परिवाराचा उदरनिर्वाह करीत आहेत. दरम्यान त्याची पंधरा वर्ष सात महिने वयाची पीडित मुलगी शहरातील एका शाळेत नववीमध्ये शिक्षण घेत असताना शहर व फाटा लांब असून संशयित ओळखीचा असल्याने तो कधी कधी शाळेत सोडण्यासाठी जात होता. ओळखीचा फायदा घेत संशयिताने जीवे मारण्याची धमकी देत तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी रात्री आठ ते सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ वाजेच्या दरम्यान अल्पवयीन मुलीवर बळजबरीने शारीरिक संबंध केले, तसेच मारहाण करून मानसिक त्रास दिल्याची तक्रार दाखल केली आहे. दाखल तक्रारीवरून शहर पोलीस ठाण्यात पोस्कोसह बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास P S I Hemant Khairnar करीत आहेत. संशयित सुरेश यशराम पावरा यास पोलिसांनी गुन्हा दाखल केल्यानंतर लागलीच अटक केली आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.